टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जत तालुक्यातील अभ्यासू केंद्र प्रमुख माननीय संभाजीराव कोडक, केंद्र प्रमुख, जत, जिल्हा सांगली. जत जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक व सर्व शिक्षक. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद कन्नड शाळा पायाणी, बिराजदार वस्ती, मुचंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय रामचंद्र सोमण्णा मड्डी, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, विद्यार्थी. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल शिवनेरी ढाबा, शाकाहारी व मांसाहारी जेवण, बसण्याची खास सोय. प्रोप्रा ज्योतिराम सावंत, मुक्काम पोस्ट निगडी खुर्द, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत बसरगी, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय शिवाप्पा तावशी, उपसरपंच सौ गुरुबाई काडाप्पा पटेत, ग्रामसेवक माननीय आर ए ननवरे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, बसरगी, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत उंटवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय खंडू फडतरे, उपसरपंच सौ लक्ष्मी तुळजानवर, ग्रामसेवक श्रीमती पुष्पा गोडे व सर्व सदस्य, उंटवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दरीकोणूर सर्वसेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, दरीकोणूर, तालुका जत, जिल्हा सांगली. चेअरमन माननीय महादेव बिराजदार, व्हाईस चेअरमन माननीय अशोक मिसाळ, सचिव माननीय चांद शेख व सर्व संचालक व सभासद. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय किसन साळे, उपसरपंच माननीय अप्पाराया अथनी, ग्रामसेवक सौ अंजना विनोद शिवशरण व सर्व सदस्य, रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय अंकले, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच माननीय विद्या देवानंद चंदनशिवे, उपसरपंच माननीय विलास वसंत नाईक, ग्रामसेवक माननीय पी बी पाटील व सर्व सदस्य, अंकले, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. सरपंच सौ पूजा रमेश माळी, उपसरपंच श्रीमती वंदना प्रकाश निळे, ग्रामसेवक माननीय पैगंबर नदाफ व सर्व सदस्य, वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. टी व्ही वन मराठीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बामणेसाहेब, गाव कामगार तलाठी, डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.